मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो कृपया पूर्ण बघा आणि स्किप अजिबात करू नका, कारण जरी तुम्ही स्किप केला तरी ही गोष्ट मी तुम्हाला खात्रीने सांगतो की कधी ना कधी हा व्हिडिओ तुम्ही शोधून पाहाल. इतका हा महत्वाचा व्हिडिओ. ज्या दिवशी तुम्हाला जाणीव होईल किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटेल त्या दिवशी एक जिज्ञासा म्हणून तरी तुम्ही हा व्हिडिओ शोधून बघाल. तर हा व्हिडिओ आजच पूर्ण बघा. आज मी जे काही बोलणार आहे ते आपल्या पूर्ण आध्यात्मिक विचारांचं एक सार आहे. जे काही मी वाचलंय किंवा जे काही मी अनुभवलंय त्याच्यातून एक दृष्टिकोन जो आहे आपल्या प्रचंड कर्मशीलतेचा, तो आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. तर मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही ह्या जगात अशा कित्येक व्यक्ती बघितल्या असतील की ज्या व्यक्तींनी अतिशय आश्चर्यकारक म्हणजे चमत्कारिक कामं करून दाखवली आहेत. म्हणजे मी अगदी तुम्हाला एक उदाहरण द्यायचं ठरवलं तर ॲडिसनचं उदाहरण मी तुम्हाला देईल. ॲडिसन म्हणजे ज्यांनी बल्बचा शोध लावला तो शास्त्रज्ञ थॉमस ॲडिसन. त्याच्या त्याच्या जो विचार होता की एक वस्तू किंवा एक धातू एक पेटून उजेड पडू शकतो, त्याच्यावरती त्याचा इतका विश्वास होता की तो हजारापेक्षा जास्ती वेळा अयशस्वी झाला, फेल झाला. पण त्यांनी जोपर्यंत ती तार पेटली नाही तोपर्यंत तो थांबला नाही. किती विश्वास होता त्याच्यावर, त्याचा ह्या गोष्टीवरती. ज्यावेळेस कोणी याचा विचारही केला नव्हता की असं काहीतरी होऊ शकतं, त्यावेळेस त्याचा ह्या गोष्टीवरती विश्वास होता की असं काहीतरी होऊ शकतं. लोक हसले त्याच्यावरती. प्रत्येक जेव्हा वेळी जेव्हा तो हरत होता, जेव्हा तो जेव्हा तो फसत होता, त्याचे प्रयत्न अयशस्वी होत होते, तेव्हा लोक त्याच्यावरती हसत होते, लोक त्याची टिंगल करत होते. पण तो प्रत्येक वेळी म्हणत होता की मी हारलो नाहीये. तर मला अशा हजार गोष्टी समजल्या आहेत की ज्या काम करत नाहीत. म्हणजे मी किती, मला किती ज्ञान मिळालंय, म्हणजे त्याचा एवढा विश्वास होता त्या गोष्टीवरती की काय होऊ शकतं, म्हणजे जे हे होऊ शकतं याच्यावरती विश्वास होता. मित्रांनो, मनुष्य आहे ना हा एक अमर्याद शक्तींचा एक शिदोरी आहे. म्हणजे आपल्यामध्ये एवढ्या प्रचंड शक्ती आहेत की ज्या शक्तींचा अभ्यास करायला एक जीवन सुद्धा कमी पडेल. म्हणजे अगदी थोडं थोडं जर तुम्ही खूप खोलात जर बघितलं तर मी तुम्हाला खरं सांगतो की आपण जे काही निराश होतो किंवा आपण जे काही म्हणजे थकून जातो, आपण आपण म्हणजे पूर्णपणे हतबल होऊन जातो, असं होण्याचं काहीही कारण नाही. ही गोष्ट तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो. म्हणजे हे काही तुम्हाला मी एकदम म्हणजे तुम्हाला काहीतरी खोटं काही मी सांगत नाहीये, जे आहे ते खरं आहे. कारण तुम्हाला माहिती का की आपल्याला आपल्या वेदांमध्ये सगळ्यात महत्वाचं जर कुठलं सूत्र सांगितलंय ना, तर ते काय माहितीये का तुम्हाला? तत्वमसी. तत्वमसी म्हणजे आपण म्हणजे तुम्ही ब्रह्म आहात, तुम्ही परिपूर्ण आहात, तुमच्या आतमध्ये अमर्याद शक्तींचा वास आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपल्या पूर्वजांनी, जेव्हा ऋषीमुनींनी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, तुम्हाला माहितीये का की जेव्हा ह्या आध्यात्मिक किंवा परमेश्वराचा जे जे जिज्ञासा होती माणसाला, त्याच्यातून जेव्हा ती शक्ती शोधायचा माणसाने प्रयत्न केला ना, तेव्हा त्याला बऱ्याचशा गोष्टींचं आकलन झालं. वेदांमध्ये तेच मांडलंय की आकलन काय झालं की आपल्याला ते जे चैतन्य आहे, ज्याला आपण परमेश्वर म्हणतो, तर त्या परमेश्वरापर्यंत किंवा त्या शक्तीपर्यंत आपला जो पोहोचण्याचा प्रवास आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या अडथळे त्याला आले त्याच्या त्याच्यावरती काम करत करत आपण त्या शक्तींचा शोध लावला आपल्या पूर्वजांनी. आणि त्यांना हे समजलं की मूळ जे आहे आपल्या सगळ्या महत्वाची सगळ्यात गोष्ट अशी आहे की जे साधन आहे, म्हणजे आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की जे साध्य आहे ना आपलं, ते आहे चैतन्य, म्हणजे परमेश्वर. आपण काय बघतो की परमेश्वरापर्यंत जायचं आपल्याला, किंवा आपल्याला परमेश्वर ते साध साध्य आहे, म्हणजे आपल्याला ते साध्य करायचं आहे. आणि ते साध्य करण्याच्या मध्ये जो एक महत्वाचा भाग किंवा जो साधक आहे ना, तो आहे आपला आत्मा, बरोबर. त्या आत्मा ज्याच्यामधून प्रकट होतो किंवा त्या आत्म्याची जी अभिव्यक्ती आहे ते आहे आपलं शरीर. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं त्या परमेश्वरा किंवा त्या चैतन्यापर्यंत पोहोचण्याचे जे साधन आहे ना, ते आहे मन. आपल्या पूर्वजांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय केली माहिती का, की जे आपल्या पूर्ण सगळ्या सकल गोष्टींमध्ये, जे सगळ्या अध्यात्मामध्ये किंवा सगळ्या वेदांमध्ये किंवा उपनिषदांमध्ये सांगितलंय ते आहे माणसांनी, त्या ऋषी मुनींनी सगळ्यात पहिले काम केलं आपल्या मनावर. कारण त्यांना हे समजलं की साधन असं आहे ना की ते विचित्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्याला जोपर्यंत तुम्ही नियंत्रित करत नाही किंवा जोपर्यंत तुम्ही एका विशिष्ट दिशेने त्या साधनाचा वापर करत नाही तोपर्यंत त्या चैतन्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे. त्यांना हा विश्वास होता की हे साधन जे आहे ना, हे साधन जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित करत नाही, म्हणजे हे कसं आहे की तुम्ही जर का झाड तोडायला गेलात, बरोबर, अशी बोथट किंवा धार नसलेली कुऱ्हाडीने जर त्याच्यावरती घाव घालत राहिलात तर ते झाड कधीही तुटणार नाही. तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायला लागेल, तिची कुऱ्हाड आहे ना त्याला व्यवस्थित धार लावावं लागेल, तेव्हा तुम्ही त्या झाड जेव्हा तोडाल तेव्हा ते व्यवस्थितरित्या तोडलं जाईल. त्या कुऱ्हाडीसारखंच आपलं मन आहे, त्याला जोपर्यंत धार देत नाही, लावत नाही आपण, तोपर्यंत आपल्याला ते झाड जे आहे ना ते तोडता येणार, ते साध्यच होऊ शकणार नाही. तर कसं आहे, आपण मी खरं सांगू का मी तुम्हाला, म्हणजे मी मला जेव्हा मी या सगळ्या गोष्टी बघितल्या तेव्हा मला एक गोष्ट मात्र नक्की समजली मित्रांनो, की आपण आहे ना, आपल्याला वाटतंय की सगळीकडे अंधार आहे, बरोबर, आपल्याला असं कोणा ज्याला कोणाला वाटत असेल, मला नाही वाटत आता असं की अंधार आहे, कारण मला मला असं मी निराशेच्या मध्ये जेव्हा जातो ना तेव्हा माझ्या मनातूनच मला शक्यता दिसतात प्रत्येक गोष्टीचा. कारण काय माहितीये का की मला ही गोष्ट समजली आहे की आपण आहे ना आपल्याच डोळ्यांवरती हात ठेवलाय आणि आपल्याला असं वाटतं की सगळीकडे अंधार झालाय, पण खरं काय माहितीये का, तो आपल्याला फक्त क्रिया काय करायची माहितीये का, तो हात आहे ना तो आपल्या डोळ्यांवरतून काढायचा आहे, आपल्याला सगळीकडे उजेड दिसेल. तर हा जो विश्वास आहे ना की प्रत्येक गोष्ट ही साध्य आहे, म्हणजे कसं आहे माहितीये का, भौतिक जगामध्ये आपल्याला आपले जे आपले जे गोल्स आहेत ना, आपले जे ध्येय आहेत ना, हे ध्येय आपल्याला म्हणजे अशक्यतांची जाणीव म्हणजे सारखी सारखी करून देतात की अरे बाबा मी मी कसा काय त्या अंबानी सारखा मोठा होईल, किंवा मी कसा काय एका अमुक व्यक्तीने एवढा ज्ञानी होईल. पण खरं काय माहिती का की त्या सुद्धा व्यक्ती ज्या आहेत ना त्या व्यक्ती सुद्धा व्यक्तीच आहेत, म्हणजे असं काही वेगळं नाही की जे तुमच्यात नाही आणि जे त्यांच्यात आहे, खरं असं काही नाहीये. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का, तर नाहीये. पण कसं आहे माहिती का, जी साधनं आहेत ना आपल्याकडे, त्या साधनांचा आपण पूर्णपणे उपयोग करतो का? म्हणजे कसं आहे माहिती का, जी लोक यशस्वी आहेत ती फक्त एकच गोष्ट करतायत, त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणू की maximum utilization of available resources. म्हणजे आपल्याकडे जे आहे ना त्याच्या जास्तीत जास्त वापर करण्याची कला किंवा पद्धत ज्याला माहिती आहे ना तो त्या त्या प्रमाणामध्ये यशस्वी किंवा आनंदी होतो. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे बरोबर? आपल्याला काय करायला पाहिजे हे आपल्याला माहिती आहे, ते त्यांनाही माहिती आहे. पण त्यांच्यामध्ये ती कुवत आहे की आपल्याला जे करायला पाहिजे ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करण्याची जी कुवत आहे एखाद्या यशस्वी व्यक्तीमध्ये ती तुमच्यापेक्षा जास्ती आहे, म्हणून तो तुमच्यापेक्षा यशस्वी आहे. एवढं साधं आणि सोपं गणित आहे, दुसरं काही नाहीये. एक सिंपल आहे की मला जर का डोळे आहेत, बरोबर, तुमच्यापेक्षा जो यशस्वी माणूस आहे त्याच्याकडेही डोळे आहेत, पण त्या डोळ्यांनी तुम्ही काय बघता आणि तो काय बघतो हा फरक आहे. म्हणजे महत्वाचा फरक हाच आहे. त्याचं कारण काय की ती बघण्याची जी क्रिया आहे त्याचं जे मन नियंत्रित करतं ते तुमच्यापेक्षा जास्ती त्याच्या नियंत्रणामध्ये आणि तुमच्या तुमच्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी आहे, म्हणून तुम्ही त्याच्यापेक्षा कमी यशस्वी आहे. इतकंच सोपी गोष्ट आहे. म्हणजे असं म्हणतात की असं तुम्ही बघितलं तर आपल्या शास्त्रांमध्ये हे सांगितलंय की मन अंकित करा आणि जग, म्हणजे मन नियंत्रित करा आणि जग अंकित करून घ्या. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रित करून घ्याल तेवढ्या प्रमाणामध्ये तुमच्या क्रिया नियंत्रित होतील आणि जेवढ्या प्रमाणात तुमच्या क्रिया नियंत्रित होतील तेवढं तुम्हाला कामं, तुमचं कार्य सोपं आणि साधं होईल. तर हे मन आहे ना, हेच खूप महत्वाचं आहे. आणि तुमचे विचार जे मनामध्ये येतात ते विचार हे तुमच्या नियंत्रणामध्ये तेव्हाच येतील जेव्हा तुमच्या मनावरती तुम्ही कार्य कराल. तुम्हाला माहितीये का की अगदी अध्यात्म जरी म्हटलं म्हणजे तुम्ही साधी गोष्ट करून बघा की ध्यान जर तुम्ही लावायला बसलात, मी जर सांगितलं तुम्हाला रोज मी ध्यान करतो, तुम्हाला सांगू मला खूप अवघड झालं. मी जेव्हा हे ध्यानाला सुरुवात केली तेव्हा सुरुवातीला हे सोपं नाहीये ध्यान करणं किंवा तुम्ही एखाद्या तुमच्या तुमच्या अनावश्यक गोष्टींना टाळणं, म्हणजे थोडक्यात तुमच्या मनाविरुद्ध तुम्ही काम करायला जाणं. तुमच्या मनाला नियंत्रित करणं म्हणजे काय की जे त्याला वाटतं ना की अरे वा वा याच्यामधून आपल्याला आनंद मिळतोय, इंद्रियांना म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींना आनंद मिळतोय, त्या गोष्टींना तुम्ही म्हटलं की हे नाही करायचं मला आज, तर खूप त्रास होतो. ध्यान लावून बसण्याला बसायला सुद्धा खूप त्रास होतो. पण ते ध्यान जेव्हा लावायला सुरुवात होते ना, तेव्हा जेव्हा ते मन आपल्या नियंत्रणामध्ये येतं ना, तेव्हा जी काही आपल्याला अनुभव येतात किंवा खरोखर चमत्कार घडतात. म्हणजे चमत्कार चमत्कारावर तुम्ही असं काही हे समजू नका की हे चमत्कार किंवा हे, अरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याच हातात आहेत आणि इतक्या सोप्या आहेत. सोप्या आहेत म्हणण्यापेक्षा ते सोप्या तेव्हा होतील जेव्हा आपण ते करायला सुरुवात करू. एका एक एक पद्धतीने जेव्हा जेव्हा आपण ह्या गोष्टी आणि आपल्यातल्या असीम क्षमता किंवा आपल्यातली जी शक्ती आहे ती शक्ती तेव्हाच जागृत होईल जेव्हा आपण आपल्या मनावरती काम करू. आपल्या मनावरती काम करू. आजपासून तुम्हाला मी सांगू का, तुमच्या प्रत्येक गोष्टी, तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या सवयी तुम्हाला माहिती आहेत आणि की आपल्यातल्या कुठल्या गोष्टी सवयी आपल्या चुकीच्या आहेत किंवा आपल्या कुठल्या कुठल्या धारणा चुकीच्या आहेत, त्या त्या गोष्टी जाणून घेऊन त्या त्या दिवशी थोड्या थोड्या वेळा काय म्हणतात त्याला, थोड्या थोड्या अगदी वेळ देऊन, थोडा थोडा वेळ देऊन किंवा थोडं त्याच्यावरती काम करायला जर सुरुवात केलं ना, तर तुमच्या आतली शक्तीची जाणीव तुम्हाला पण व्हायला व्हायला लागेल आपोआप. म्हणजे आपल्यातच सगळं आहे आणि आपण हे जे आहे ना, हे आपल्यावरतीच आपला विश्वास नाहीये. हा जो आत्मविश्वास आहे ना मित्रांनो, हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे मी मी खरं सांगतो तुम्हाला की मी अशा अशा गोष्टी वाचल्यात आणि अशा अशा गोष्टी बघितल्यात ज्याच्यावरती सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की अरे हे काय, आणि <laughs> मला आश्चर्य काय वाटतं की पाश्चिमात्य लोकांनी म्हणजे जे अमेरिकन जे विचारवंत आहेत ना, हे सग सगळं काही आपल्याकडनंच घेतलेलं आहे. मी तुम्हाला सांगू का काय हो, ते जे म्हणतात ना की मॅनिफेस्टेशन किंवा आपल्या आतमधल्या ते काय म्हणतात त्याला की स्वयंसूचना वगैरे, हे जे काही पुस्तकाची पुस्तकं, ग्रंथाची ग्रंथ लिहिले गेलेले आहेत त्याच्यावरती कुठनं त्यांना कुठं माहिती होत्या या गोष्टी? ह्या सगळ्या गोष्टी आपल्या वेदांमधनं आणि उपनिषदांमधनच त्यांना समजल्यात आणि त्याच्यावरती मग त्यांनी याला त्याला ग्लॅमराईज, म्हणजे आपल्या इथं कसं आहे माहिती का, आपल्याला जेव्हा गोरे सांगतात ना तेव्हा आपल्याला वाटतं अरे बाबा किती हे, पण अरे आपल्याकडेच त्या गोष्टी आहेत. आपल्या ऋषीमुनींनी त्याच्यावरतीच तर काम केलंय आणि त्याच्यामुळेच तर ते सगळं ध्यान आणि हे सगळं काय प्रोसेस येतो ह्या सगळ्या त्याच आहेत ज्या त्या आपल्याला सांगतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त काय माहिती का, ते त्यांनी करून बघितलं, त्यांनी अनुभवलं आणि मग त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि आपण काय म्हणतो, ह्या काय नाही होते. आणि कारण काय माहिती का, आपल्याला त्या गोष्टींची जे काही रिअलायझेशन आहे ना, जे आपल्याला आतमधून जे काही प्रेरणा देणे, जी आतली प्रेरणा आहे ना, ती आपल्यापर्यंत आपल्यामध्ये अजून जागृतच होत नाहीये, होतच नाही. मी हे बघा ना तुम्ही की जिमला जायचं किती लोक ठरवतात, मी जिमला जाणार आहे, नाही आठ दहा दिवस होतात आणि मग नंतर जाऊ दे मग ते, कारण तुमचं मन आहे ना तुम्हाला त्या कम्फर्ट झोनकडे खेचत असतं, ते तुम्हाला हे, आणि त्याच्यामुळे असंख्य प्रॉब्लेम आपल्यालाच येत असतात बरं का. म्हणजे त्याच्यातनं येणारे आजार किंवा मग बाकीच्या गोष्टी आपल्यालाच येतात. आपल्याला ते नंतर मग ते खूप मोठ्या झाल्यावरती मग आपण म्हणतो की अरे नाही नाही हे करायला पाहिजे, पण नाही, आपल्याला आपला कम्फर्ट झोन असतो ना, ते आळस आणि त्या गोष्टी आपल्याला आपल्याकडे खेचत असतात, दुसरं काही नाही. आणि ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट जे जितक्या प्रमाणात आपण टाळू ना, यशस्वी लोक दुसरं काहीही करत नाही. यशस्वी लोक तुमच्यापेक्षा यशस्वी आहेत, कारण तुमच्यापेक्षा जास्ती प्रमाणामध्ये त्यांनी ह्या गोष्टींवरती विजय मिळवला आहे. That is a simple thing, बाकी काहीही नाही.
तर मित्रांनो, मला हे जे आहे ना, ही जी प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप, म्हणजे जे जेवढ्या मी माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आध्यात्मिक जो भाग आहे ना आपला, जो आजच्या व्यावहारिक जीव जीवनामध्ये आपण उतरू शकतो ना, तोच जो काही मला समजला आहे ना तो तुमच्या समोर मांडणार आहे. प्रत्येक व्हिडिओ आपण त्याच एक एक विषय घेऊया, आपण एक एक विषयावरती आपण बोलूया. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला सांगा, त्याच्यातनं मला, कारण कसं आहे माहिती का, माझं एक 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 विशिष्ट दिशा आहे त्याला मला जी द्यायची आहे ती. माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले ना तर तुम्ही बघा की अतिशय साध्या साध्या गोष्टींवरती मी बोललेलो आहे. म्हणजे त्या गोष्टी तुम्हाला तुम्ही त्या, कारण तो एक भाग होता, ती एक पार्श्वभूमी होती जी तयार करणं गरजेचं होतं. म्हणजे मला असं स्पष्ट वाटतं की मनावरती काम करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमची स्पिरिच्युअलिटी किंवा तुमच्या अध्यात्म तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही जोपर्यंत तुम्हाला मन समजणार नाही. आधी मन समजून घेतलं पाहिजे आणि मग यश वगैरे सगळं काही म्हणजे सगळं होईल, सगळं होतं आणि आपोआप. ह्या गोष्टींवरती गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. महत्वाची गोष्ट की होऊ शकतं, मार्गदर्शन मिळेल तुम्हाला. मला मी शिकतोच आहे, म्हणजे अजून मी काही फार हे नाही, मला जे काही आतापर्यंत जे काही आहे त्याच्यातनं मला जे काही समजलं ते तुमच्या समोर मी मांडणार. तर मित्रांनो, हा प्रवास आपण असाच निरंतर चालू ठेवूया. माझ्या बरोबर तुम्ही जोडलेले राहा. म्हणजे हे तर मी तुम्हाला सांगेनच, कारण मला माझ्या जे काही आहे, जे काही मला याच्यातून करायचंय त्याची व्याप्ती माझ्या मनामध्ये मी जी तयार केली ती खूप मोठी आहे. त्याच्यावरती माझा विश्वास शंभर टक्के आहे, त्याबद्दल म्हणजे मला शंका नाहीये. मी करत राहील, जे येतील ते येतील, म्हणजे मला ते करायचंच आहे. म्हणजे ते तुम्हाला त्या एका विशिष्ट पद्धतीनेच ते मला मांडायचंय आणि ते मी मांडणार. त्यामुळे जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नक्की करा. दोन सेकंद लागतात पण लाईकचं बटन तुम्ही जर बघितलं बघ बघत असाल व्हिडिओ तर, किंवा नुसतं लाईकचं एक बटन तरी दाबा, जास्तीत जास्त हा चॅनल जे आहे ते स्प्रेड होईल. कारण मला सुद्धा मेहनतच करायला लागते तुमच्या समोर मांडायला. मी काहीतरी जर केलं असेल ना, किंवा उगाच मी येऊन बडबड करत नाही, त्याच्या मागे काही ना काही माझा अभ्यास असेल, मला काही ना काही तुमच्या समोर मांडताना कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागत असेल, माझी बुद्धी खर्च करायला लागत असेल, तर मी तुमच्याकडनं एक किमान एक लाईकची तर अपेक्षा करूच शकतो. त्यामुळे लाईक करा, हाईपचं जर ऑप्शन आलं असेल तर व्हिडिओ हाईप करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त जे ज्या कोणाला गरज असेल त्या लोकांपर्यंत चॅनल शेअर करा. एवढंच बोलतो मित्रांनो, आणि आजच्या दिवस मी थांबतो, आजच्या दिवशी मी थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.